मी निवडणुकीला सामोरं गेलो, मी पाहिलं त्यांच्या कामाची पद्धत. त्यांना विकासाचं काय बोलायचं नाही. त्यांना एक उमरजचा पूल करायचा होता, तो ओझर उमरजचा करू शकले नाहीत. साधे साधे आमच्या रस्ते छोटे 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 आतले झाले नाहीत. आणि जे रस्ते मागच्या पाच वर्षात झाले एवढे निकृष्ट दर्जाचे झाले, असे रस्ते मी माझ्या आयुष्यात एवढे घाणेरडे कधी पाहिलेले नाहीत. हे जे तुम्ही जे आता जेवढ्या बाईट्स घेतले ना साहेब, हे सगळी कामं त्यांनी वाटलेली आहे माझ्या अगोदर. ते सगळे माझं असं म्हणणं असं नेहमी बिल्डर लॉबीला आणि कल- जे सगळी कॉन्ट्रॅक्टर लॉबीला मी एक रुपयासह तुमचा घेणार नाही, पण मला चांगली क्वालिटी दर्जेदारचे माझे आजही रस्ते दहा वर्ष तुम्ही बघा, मी तोंडाने बोलतो असं नाही, तुम्ही तुमचे कॅमेरे घेऊन सगळीकडे जाऊन फिरा आणि बघा. लायबिलिटी ठेवली आम्ही कामाला, जबाबदारी घेतलेली आहे. आता एवढा मोठा वाहतुकीचा रस्ता समजा चुकून एखाद्या रस्त्याला कुठं खड्ड्या पडला असेल तर चोवीस तास आतमध्ये आम्हाला कंप्लीट आलं आम्ही तो लगेच बनवायला पण सांगतो. पण यांनी सगळे नवीन रस्ते मागच्या पाच वर्ष जे हातात घेतले त्या रस्त्यांची आज आज अतिशय दयनीय अवस्था आहे. त्यामुळे मला अपेक्षा अशी होती बेनके परिवाराकडून विशेषतः की तुम्ही काही करू नका आणि शरद सोनवणेला हरवायला तुम्हाला मैदान आहेत ना उद्या. शरद सोनवणेला स्किलपूर्वक आणि तुम्हाला उद्या गुणवत्तेच्या दर्जावरच तुम्हाला पुढे जाऊन तुम्हाला कष्ट करून माझी स्पर्धा करावी लागेल. तालुक्याची बदनामी करून हे रजिस्टर ऑफिस जाऊ नका आणि पाण्याचं नियोजन यांना जमलं नाही आणि यांना काही येत नाही, त्यांना काही येत नाही, तसं नाही बाबा. मी या तालुक्याचं जमिनीचं अंतर, हवाई अंतर, मी लागवडीचं असलेली जमिनीची असलेली बाजू, या तालुक्याचं मूल्यांकन किती होतं, वर्षाला या तालुक्यातून महसूल माझ्या किती जातो, हे सगळं मी सांगू शकतो. कारण का तर मी रोज अभ्यास करतो या तालुक्याच्या, मी नेटवर्कमध्ये असतो, मी काम करतो चोवीस तास, मी लोकांच्या जनतेच्या संपर्कात आहे. आणि त्यामुळे अशा पद्धतीने तालुक्याला मेहरबानी करून बदनाम कोणी करू नका. लोकांची सुविधा होत आहेत, रजिस्टर ऑफिस जात आहे. आणि बघा तुम्ही या महायुतीची जेवढे सगळी मंडळी बसलेली आहेत, देवेंद्रजी, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजित दादाजी पण माझे खूप संबंध चांगले आहेत, पालकमंत्री ते आपल्या सर्वांचे पुणे जिल्ह्याचे, किंवा आता बावनकुळे साहेब असतील. मला असं वाटतं यांच्यापेक्षा आणि कायद्यापेक्षा महाराष्ट्राच्या विधिमंडळापेक्षा कुठलाही माणूस जर आज आव्हान देत असेल की कसं जातं मी पाहतोच, तर मला असं वाटतं तुम्ही एकदा तुमच्या वडिलांनी चार वेळेला तुम्ही एकदा त्या विधिमंडळाचा सदस्य म्हणून काम केलेलं आहे. मेहरबानी करून लोकांच्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बिलकुलही आडवं पडू नका आणि युगो हर्ट होईल असं काय वागू नका की नाही मला विचारून मला तुम्ही सन्मान्य आहे ते जना. आम्ही ज्या वेळेला कुठलीही कामं करतो तर आम्ही त्या ठिकाणी जे काम, आता बघा चिलेवाडीच्या बाबतीमध्ये मी भाषणामध्ये त्या कुटुंबाचा उल्लेख केला आहे, उल्लेख केला जाणीवपूर्वक की धरण मानलं आदरणीय बाळासाहेब दांगटांनी महायुतीमध्ये, नंतर या पाईपलाईनचा विचार डोक्यामध्ये आणला वल्लभ शेठच्या काळात, पण वल्लभ शेठला त्या शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध केला. वायजी गायकर आणि ह्या सगळ्यांनी कृती समिती बनवली होती, त्या लोकांनी प्रचंड विरोध केला, तो विरोध दहा वर्ष चालला. मग मी ज्यावेळेला आमदार झालो मी या सगळ्यांच्या बैठक घेतल्या आणि शासन दरबारी मंत्रिमंडळासमोर नेऊन या सगळ्या गोष्टी मी कागदावर आणल्या आणि त्यांनी राजमान्यता दिली. तिथून पुढे माझ्या काळामध्ये एकोणचाळीस किलोमीटरपैकी वीस किलोमीटर माझ्या काळात झालं, आठ किलोमीटर यांच्या काळात झालं आणि पैसे ऑलरेडी होते म्हणून झालं. आणि आताही पैसे त्या खात्याला बांधलेलेच आहे आपण माझ्या काळापासून, आणि आता उरलेलं अकरा किलोमीटर होईल. त्याचं पाणीपूजन करायची संधी आम्हाला मिळाली. काही लोकांना राजकीय अडवायचा त्यांनी प्रयत्न केला, वर घेऊन जायला सांगा, लाईन वरती घेऊन जायला सांगा, वरती कशी जाईल ती ग्रॅव्हिटीने येणार, हा पण त्याचं उचल पाणी होणार. मी तुम्हाला सांगतो, इथून पुढं संतवाडी, कोळवाडी, खामुंडी, पादरीवाडी ह्या वरच्या वडगाव वडगावांच्या वरच्या वाड्या वसल्या, तुमच्या राजुरीपासून आळ्यापासून तर हे सगळं गुंजरवाडी, गुळूचवाडी, हे वरचा जो भाग आहे पिंपरी पेंढरापासून तर खामुंडी, ही सगळी मंडळी उद्या पाणी संपणार नाही. कारण चिलेवाडी केवळ आपल्या लोकांसाठी, चिलेवाडी ही कुठे वरती पठाराला जाणार नाही ना पारनेरला जाणार. याचा अभ्यासच कोणी करायला मागत नाही. त्यांची एवढी दिशाभूल केली मागच्या वीस वर्षामध्ये या सर्व लोकांनी. पण हा वरचा जो उत्तरेचा भाग आहे ना, हा तुम्हाला मी सांगतो इतका प्रचंड आता इथं कष्टकरी आमचा शेतकरी, पाणी पाणी त्यांना एवढं पाणी मिळणार आहे. चार आठ आवर्तन म्हणजे चार आवर्तन ही मांडवी नदीला जाणार आहे, त्यांनाही भरपूर पाणी राहणार आहे. आणि चार मजबूत आवर्तनं ही उन्हाळ्यामध्ये फक्त आणि फक्त उत्तरेच्या भागासाठी वरच्या गावांसाठी राहणार आहे. तर बाकीच्यांना पिंपळगाव चांगलं आहे, कुकडी चांगलं आहे. मी मुद्दाम मुद्दाम यासाठी बोललो हे सगळे विषय, कारण हे सगळे विषय जे आता जे फिरतायत समज गैरसमज, ठीक आहे, जिल्हा परिषद आता डोळ्यासमोर आली, मग तुम्ही पुन्हा तेच खोटं वागणार का? बघा तुम्हाला मी सांगतो, लोकांना तीन तीन डुप्लिकेट शरद सोनवणे आखलेले आवडले नाहीत. तुम्ही मला घाबरले ना माझ्या कामाला, माझ्या विद्वत्तेला, माझ्या गुणवत्तेला, मग तुम्हाला खोटं करायची काय गरज होती? त्यामुळं काय झालं, त्यामुळं लोकांना हे न आवडल्यामुळं तुम्ही तीन नंबरला फेकले गेले. माझं म्हणणं असंच आहे, तुमच्याकडे काही काही योजना असतील, तुमच्या डोक्यामध्ये काही काम असेल तर आम्हाला सांगा ना. बघा तुम्हाला मी सांगतो, इथं I T आयची जागा त्यांच्या वडिलांनी कबूल केली होती येडगावला, ती झालं नाही. मी त्याची संरक्षण भिंत बांधली. क्रीडा संकुल त्यांच्या काळामध्ये जुन्नरला त्यांनी ते जलतरण मारलं, फेल गेलं. क्रीडा संकुलची जागा गेली, फेल गेली. मी शेवटी क्रीडा संकुल येडगावला फायनल केलं. त्या लोकांच्या बैठक केला, त्यांचा माझा विश्वास जनतेचा की आता तुम्ही करताय माझ्या हरकत नाही, मग त्यांनी जागा दिली आणि आज क्रीडा संकुलचं काम त्याच्यावर चालू आहे. मी असा माणूस आहे जिथं अडलंय, जिथं थांबलंय ह्या जुन्नरचं, तिथं पूर्ण तुमच्या बाजूने जातो. आणि माझा आजही कुणावर टीका नाही ना, माझे बेनके बेनके कुटुंबावर टीका आहे ना माझी कुणावर टीका आहे. पण एक आहे, तालुक्याचा लौकिक खाली जाईल, तालुक्याला आपल्या आपणच नाव ठेवायचं. तुमची पाच वर्ष होते, आम्ही बिलकुल सुद्धा तुम्ही काम करत असताना तुमच्या मध्ये सुद्धा आलो नाही कुठल्याच बाबतीमध्ये. तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम जनतेमध्ये जाऊन करतो. तुम्हाला संधी दिलेली आहे. मग हा फरक लोकांनी पाहिला मागच्या पाच वर्षामधला, आता त्या त्याच्या आधीच्या पाच वर्ष माझा. माझी विनंती आहे, जी कामं चांगली आहे, जनहिताची आहे, ती आपण सगळे एकत्र मिळून करूया. वादविवाद करण्यापेक्षा आणि लोकांना वेगळं काही भांडवल देण्यापेक्षा, आणि तशी आपली संस्कृतीच नाही मुळात, आपली संस्कृती फार उंच आहे, संस्कार आपल्या सगळ्यांचे उंच आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आपण चुकीच्या पद्धतीची विधानं मेहरबानी करून करून, आणि लोक हुशार आहेत, लोक तुम्हाला काही बोलत नाहीत. आता टॉवरच्या अवस्थेमध्ये माझ्यावर एवढा बेछूट आरोप केला, मी काही एक शब्दाने सुद्धा बाईट नाही दिली. आता काय बोलायचं मी?
काय म्हणायचं माझ्यासारख्या माणसाने? ठीक आहे ना, या सगळ्या गोष्टी आम्ही सहन करतो. सहन करण्यामागं फार मोठी ताकद असते. सहन कोणी करत नसतं. जो माणूस बेधडक असतो, ते म्हणतात ना मराठी भाषेमध्ये, शुद्ध भाषेमध्ये, कर नाही त्याला डर नाही. त्यामुळे आम्हाला त्याच्या आम्हाला त्याची भीतीच कधी आजपर्यंत वाटली नाही. त्यामुळे निश्चितपणे तालुक्याला सांभाळूया आणि तालुका पुढे कसा आपल्याला पुढे नेता येईल यासाठी आपण सर्वांनी निश्चितपणे काम करूया.